जिल्ह्यात 13 डिसेंबरला राष्ट्रीय लोक अदालतचे आयोजन, प्रकरणे तडजोडीसाठी ठेवण्याचे आवाहन. न्यायालयातील तडजोडीस पात्र प्रलंबित तसेच दाखलपूर्व प्रकरणे दोन्ही पक्षकारांच्या सहमतीने निकाली काढण्यासाठी 13 डिसेंबर 2025 रोजी जिल्ह्यात राष्ट्रीय लोक अदालतीचे आयोजन करण्यात आलं आहे. पक्षकार, अधिवक्ता आणि नागरिकांनी अधिकाधिक प्रकरणे लोक अदालतीमध्ये ठेवून तडजोडीचा मार्ग अवलंबावा, असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरण अध्यक्ष तथा प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन यांनी केलं आहे. तडजोडीच्या माध्यमातून प्रकरणे समाधानकारकरित्या निकाली काढण्यासाठी लोक अदालत हे प्रभावी व्यासपीठ ठरले आहे. जिल्हा मुख्यालयासह सर्व तालुका न्यायालयातही या लोक अदालतीचे आयोजन करण्यात येणार आहे. या लोक अदालतीत दोन्ही पक्षकारांना आपली बाजू मांडण्याची संधी मिळते आणि परस्पर सहमतीने तडजोड केल्याने प्रकरणे जलद गतीने निकाली निघतात. त्यामुळे अधिकाधिक प्रकरणे लोक अदालतीत ठेवावीत, असे आवाहन जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव रेवती देशपांडे यांनी केलं आहे. अधिक माहितीकरता जिल्हा व सत्र न्यायालय पुणे येथील जिल्हा विधी सेवा प्राधिकरण तसेच बारामती, इंदापूर, दौंड, शिरूर, वडगाव मावळ, खेड राजगुरुनगर, आंबेगाव, घोडेगाव, जुन्नर, पुरंदर, सासवड आणि भोर येथील तालुका विधी सेवा समिती व दिवाणी फौजदारी न्यायाधीशांशी संपर्क साधावा, असेही श्रीमती देशपांडे यांनी कळवलं आहे. या प्रकरणांवर होणारा तडजोडीचा प्रयत्न, दिवाणी व तडजोड पात्र फौजदारी प्रकरणे, NI ॲक्टची प्रकरणे, भूसंपादन प्रकरणे, कौटुंबिक प्रकरणे, मोटर वाहन अपघात दावा प्रकरणे, महावितरणाची देयक प्रकरणे, दरखास्त, ग्राहक तक्रार निवारण प्रकरणे, न्यायालयातील प्रलंबित बँक प्रकरणे, टेलिफोन व मोबाईल कंपनी संबंधित प्रकरणे, राष्ट्रीयकृत बँक व पतसंस्था संबंधित प्रकरणे, ग्रामपंचायत, नगरपरिषद व महानगरपालिकांची पाणीपट्टी प्रकरणे, दाखलपूर्व तडजोडीची प्रकरणे. लोक अदालतीचे फायदे. लोक अदालतीमध्ये प्रकरणे मिटल्यास कोर्ट फी नियमाप्रमाणे परत मिळू शकते. प्रकरणांचा झटपट निकाल लागतो. लोक अदालतीच्या निकालावर अपील नाही. परस्पर संमतीने निकाल झाल्याने आपापसात कटुता निर्माण होत नाही आणि वेळ व पैसा दोघांचीही बचत होते.